नमस्कार मंडळी, माझा भाऊ तुम्हाला त्याच्या मित्राचं शॉप दाखवणार आहे, जे राजापूर सागवे कात्रादेवी वाडीवरती आहे. त्याच्याबद्दल सगळं तुम्हाला माहितीही सांगेल तो. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि त्या दुकानाचं नाव आहे 7T7T स्पोर्ट्स कात्रादेवी. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वप्रथम आपण विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊया, त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग तुम्ही पण दर्शन घ्या. चला आपण आता विठ्ठल रखुमाईचं दर्शन करूया. एका यांचा पूजेचा टाईम आहे. हां, हे अमोल मयेकर यांचे वडील आहेत. बघा ते पूजा करतात आहेत. मित्रांनो, आता मी सड्यावरती इलय बघा. आमचो सडो हा. आणि ही समोर इकडे आंबेरी आहे, याच्या बाजूला केरपोय आहे आणि ह्यो आमची घोडेपोईवाडी आहे आणि त्याच्या बाजूला नवानगर आणि इकडे कातळी आहे, त्या साईडला कातळी आहे आणि त्या साईडला पडेल कॅन्टीन आंबेरच्या पलीकडे. आमची वाडी दिसत नाही कारण ते झाडं झुडपं आहे त्यामुळे. आणि या साईडला ब्रिज आहे आंबेरी, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा याला जोडलेली पूल आहे. आणि हा हवे आहे आमचा बघा. मित्रांनो, ही बघा, ही मराठी शाळा आहे आमची घोडेपेवाडी. ही बघा, ही शाळा आहे, पहिली ते चौथी. ही बघा शाळा. आणि मित्रांनो, हे बघा, एक काटा आहे, इथे शेती करतात. तुमका मी दाखवतो आहे, मी नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. गवत भरपूर आहे इकडे वाढलेलं.
हे बघा, कापलंय भात आत्ताच. मित्रांनो, आम्ही इकडे पहिलं लहान असताना आम्ही इकडे खेळायला यायचं. बघा, हे भात कापून झाले आता नुकताच. हे बघा मित्रांनो, नुकताच आता भात जोडून झालं आहे यांचं. बघा तुम्ही, आता हे वारवणार आहे, वारवणार आहे आता तुम्ही?
हो, आज वारवणार आहे.
आज वारवणार आहे. हे बघा, हे अशी शेती केली जाते कोकणात. बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सुकत ठेवलं आहे, पाऊस पडतो ना त्याच्यामुळे. हे सुकल्यानंतर वारवणार आहेत. हे बघा, ह्यो आमचो सडो हा घोडोबेचो. बघा, हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, ही वरती सगळी घरं झाली आहेत आता. वरती घरं बांधली आहेत त्यांनी. हे बघा, मित्रांनो, हे बघा, ह्यो रोड हा, ह्यो सरळ जाता जत्रे लागी. आई कात्रा देवीची जत्रा असता इथे. हे बघा, ह्यो सरळ गेलं की जत्रे लागी जाणार. इकडे जत्रा भरता जानेवारीला, 26 जानेवारी. आता ह्या वर्षी, पुढच्या वर्षी 26 जानेवारीला आहे, 9 तारखेला आहे, वार शुक्रवार आहे. बघा, इथे जत्रा भरते. हिचा दुसरा नंबर लागतो या जत्रेचा आणि पहिला अंगणवाडीचा. बघा, तुम्ही बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण वाडीवर इलो. बघा, आपण चलतो. बघा मित्रांनो, इकडे चायनीजचं दुकान आहे बघा, राणे म्हणून. <clears throat> आता आपण चाललो देवीचं दर्शन पहिलं करूया आपण, आई कात्रादेवीचं दर्शन करूया. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत सौरभ गुरव आणि साहिल गुरव यांच्या शॉपमध्ये भेट घेणार आहोत आपण. तुम्ही नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. त्यांनी नवीनच नुकतंच शॉप ओपन केलं आहे इथे सागेव गावामध्ये. 7070 सपोर्ट कात्रादेवी. त्यांनी ओपनिंग यावर्षीच केली आहे त्यांनी. तर त्या दुकानाचा संपूर्ण व्हिडिओ तुमका मी दाखवूचा प्रयत्न करत आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. हे बघा, इथे देवी बसवतात आहे. यावर्षी नवरात्र उत्सव यांनी साजरा केला नव्हतो मोठ्या मोठ्या याच्यात थाटात. आणि हे बघा, हे दुकान आहे इथे बघ, संजय राण्याचं दुकान आहे हे बघा.
मित्रांनो, आणि इकडे ना पंचायत आहे, इकडे बाजार भरतो बघा, मंगळवारचा बाजार भरतो इकडे. हे बघा, तुम्हाला दिसणार नाही. आता मी चाललो आहे देवीच्या देवळात. देवी ह्या देवळात आहे, हे बघा ह्या देवळात आहे देवी. हे बघा, पोरं दिवाळी फटाकडे वगैरे लावतात आहेत देवीच्या देवळामध्ये. हे बघा, हे देवीचं मंदिर आहे बघा. पोरं बघा फटाकडे लावतात आहे. हे बघा, कात्रादेवी आईचं मंदिर आहे बघा. हे बघा, तुम्ही पण दर्शन करा. चला तर मित्रांनो, आता आपण आई कात्रादेवीचं दर्शन केलं आहे. आता आपण आता दुकानात जाऊया. तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. साहिल गुरव यांच्या दुकानात जाऊया आपण आता. मित्रांनो, आता बघा हे दादा आमका आता सांगते, आता डायरेक्शन देते, थोडं थोडं माहिती देते आपल्याला या टी शर्टबद्दल आणि ट्रॅकबद्दल वगैरे आणि या दुकानाची.
नमस्कार, मी सिद्धेश मिस्त्री. हे आमचंच मित्रा दुकान आहे, तो आता बाहेर गेलेला आहे. आमच्या साहिल गुरव, आणि सौरभ गुरव यांचे 77 दुकान आहे.
नाव काय त्यांचं? सौरभ गुरव यांचं. हां, हे बघा.
राजापूर तालुक्यातील हे एकमेव दुकान आहे. की राजापूर तालुक्यात सागवे गावामध्ये हे आपलं 77 दुकान आहे.
हां, बरोबर.
ते आता एक महिन्यापूर्वीच ओपनिंग झालेलं आहे. तर इथे आपल्या इथे सर्व प्रकारचे टी शर्ट संपूर्ण साईजमध्ये 36पासून 44पर्यंत आहेत.
हे बघा मित्रांनो, संपूर्ण साईज आहे हे बघा. हां,
70 70च्या ट्रॅक अवेलेबल आहेत.
हां.
Bat cover, bat, cap 70 70चा आणि काही इतर एक्सेसरीज ते पण अवेलेबल आहेत.
अच्छा.
आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये का पाहिजे असतील तर या आपल्या इथल्या शॉपला व्हिजिट द्या.
इकडच्या आणि इकडे देवगड वगैरे आहे या साईडला, राजापूर या साईडला त्यांना जवळ पडेल ना?
देवगड, हां, देवगड, राजापूर, जैतापूर कुठलीही मग असतील त्यांना हे शॉप जवळ आहे.
हां. सो नक्की मित्रांनो तुम्ही विजिट करा, दुकान जवळच आहे बघा सागवे गावामध्ये.
बॅटीचा बॅट तर मग काय बोललो नाही का तुका बोललो
बॅट कधी टाकणार हा?
नाही बॅट नाही. आता गुरुवार किंवा बदल नाही टाकणार मी परवा येईल त्याच्यावर.
आणि ही लाईन ना आहे पाहिलं ब्लू होतो, ब्लॅकच असतो. मुन्ना फोन लावून ब्लू पाहिजे.
मित्रांनो नक्की बघा तुम्ही, हे बघा शॉप जवळच आहे सागवे गावामध्ये. तुमका जर विजिट करू शकता तर नक्की या. बघा चांगले चांगले टी शर्ट आहेत हे बघा, 70 70 सगळे क्रिकेटचेच आहेत
आपल्या इकडची आहे.
हे बघा. आणि मित्रांनो तुम्ही देवगड बिवगड या साईडचे असाल ना तुम्हाला भरपूर जवळ पडेल, जवळच आहे बघा. बघा चांगले चांगले बॅटी आहेत बघा इथे.
गुरुवारी बॅटी येते, गुरुवारी बॅटी उद्या बॅटी मिळतील. थोडे मिळालेले आहेत, थोडे उद्या मिळतील, उद्या मिळतील बॅटी. मी बुधवार टाकतो, गुरुवारी बॅटी येते. तुला 20 तरी पाठव रे.
हा,
मुंबईला जातो, बॅटरीचा स्टँड कोण करणार?
हां, बॅट कधी येता? माप हवा माका, माप हवा.
गुरुवारी बॅटी येतो, बॅटी गुरुवारी येतात. 3 फुटाची बॅट
फुलचा एक पण नाही लावलेला.
माहिती काय सगळे.
हे बघा मित्रांनो ही 38 साईज आहे. टी शर्ट बघा मस्त आहे बघा.
अजून कुठे आहे?
हे बघा तुषार बरोबर दाखवत आहे आपल्याला, जबरदस्त आहे. त्या साईडला उजेड नाही, उजेड नाही, काळं.
आणि तिकडे नसतो आहे, इकडे नसतो.
हां हे बघा हे
यांना लाईट लावून
हे आतलं सांगितलं, हे समोरचं
तुषार बरोबर दाखवत आहे, मस्त आहे. ही समोर आहे बघा, जबरदस्त आहे बघा टी शर्ट. आणि आता दुसरी दाखवत आहे बघा.
ह्याच्यामध्ये दुसरा पॅटर्न आहे.
हे बघा हे पॅटर्न मस्त आहे बघा, फुल पॅटर्न आहे. पाचची पण बॅग हे बघा मस्त आहे.
भारी असतात. व्हाईट पण आहे. हा एक आहे.
दुसरा एक व्हाईटचा आहे बघा, हे बघा व्हाईट.
छान टी शर्ट आहे बघा, तुम्ही नक्की या या दुकानामध्ये.
फुल आहेत, हाफ आहेत,
हे बघा फुल हाफ आहे, हाफ आहे टी शर्ट आहे बघा.
हाफ पण आहेत. हा एक आहे फुलमध्ये.
हा बघा, हा एक फुलमध्ये आहे बघा. ही बॅट आहे बघा, ही बॅट आहे बघा.
हां हा ना, म्हणजे हेच नाही, कापड एकदम लूज.
तू बघितली वस्तू गोल्डन मध्ये दिलेला, गोल्डन मध्ये
हा.
काय ना
आतमध्ये.
कुठली बोलतो
हे पॅन्ट दाखवतो दुसरा.
ती कुठल्या एक ट्रॅक आहे दाखवलं.
हां, ही बघा, ही ट्रॅक आहे बघा.
नवीन पॅटर्न
ही बघा
थोडं आहे सगळं.
हा, हे बघा 70 70 लोगो आहे बघा.
हा एक आहे पॅटर्न.
ही दुसरी पॅन्ट दाखवलेली आहे बघा, तुषार गौरव.
साईडचं आहे.
मस्त आहे बघा.
ते का मी काय काम बघितलं नाही, पण त्यांचं
हे बघा तुम्ही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे लोक पण टी शर्ट घ्यायला आले आहेत. टी शर्ट, ट्रॅक, टोप्या पण आहेत बघा.
आणि मित्रांनो, तुमका मी यांचो ॲड्रेस दाखव डिस्क्रिप्शनमध्ये पाठवतो, ते तुम्हाला तुम्ही तिकडनं तुम्ही घेऊ शकता.
काय मस्त.
हे बघा, तुषार गुरवनी टोपी पण घातली आहे.
तुषार, ए तुषार, एक लावू काय?
46 येता.
एक फुल लाव ना, फुल का लावणार बाहेर?
38 हवा ना, 38 मध्ये निखिल, 38 मध्ये हे निखिल,
तो तो गोल्डन कलर मध्ये तो पण आता घडी केलास ना तो.
तो वाला.
38 कोपऱ्यातला. हो होय ना.
त्याच्यात तू काहीतरी पॅटर्न चांगला ना,
मित्रांनो, नक्की तुम्ही या दुकानात व्हिजिट करा.
आतमध्ये वरती पण आहे निखिल.
तू काहीतरी पॅटर्न
चांगले चांगले टी शर्ट आहे ते बघा.
तो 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 पॅटर्न चांगला हा हा आहे.
38 38 38 आहे.
व्हाईट वालो
हा हे ह्यो पॅटर्न चांगला.
फुल आहे, हाफ आहे, ट्रॅक आहे, पॅन्ट
लावून
ते हात पाडतात.
एक अँगल आणू होता
आहे आणि टोपी पण आहे बघा.
हत ना अँगल दे ना, पण लावून जागा नाही रे काय.
व्हायला येऊ काय जागा आहे खुर्ची आहे.
ही बॅट आहे बघा.
हे ठेव.
ठेवू दे खाली.
ह्यो पॅटर्न तुला चांगला आहे.
मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व साईज आहेत. 34 नंबर आहे, 38 आहे, 40 आहे, 42 आहे आणि 44, 46ची पण आहे. हे बघा, हे सर्व प्रकारचे टी शर्ट आहेत बघा, साईज आहे सगळी.
आता काय केला माहिती आहे? पॉईंट वाढवला लाईटीची. ते जाम शिवाय झाली होती.
बघा, इथे 34चे पॅन्टी आहेत,
आता म्हणजे एवढं पाईप एवढं
ट्रॅक आहे बघा, 34 नंबरचे साईज.
घालवला तरी जातील तर नाही सांगू शकत नाही. असं आता परत दोन बॉक्स घेऊन गेलो.
फुल आहेत, हाफ आहे, सर्व आहे.
फुल आहे, हाफ आहे, सर्व आहे बघा.
मी त्याला काका टाक म्हटलं, त्याला काका बघा म्हटलं.
हे बघा, आता आपण सौरभ गुरव आणि साहिल गुरव यांच्या शॉपमध्ये आलो आहे. 70-70 सपोर्ट कात्रादेवी.
पुढे गेल्यानंतर समजेल तुम्हाला.
सौरभ नाही हॅलो. हे बघा, बॅट आहेत बघा, 70-70 टी शर्ट आहेत.
हे बघा, तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा. हे बघा, हे तुषार गुरव आता घेतात आहेत, पॅन्ट घेतात आहेत बघा. हे बघा, मस्त आहे तिकडे, टोपी पण आहे ते बघा. धन्यवाद हा तुमचा दादा.
धन्यवाद.